गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
बिग बॉसच्या घरामध्ये आज भाऊच्या धक्क्यावरती पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. यावेळी बिग बॉसच्या सदस्यांना प्रश्न विचारण्यात आले आहेत. यावेळी निक्कीला पत्रकारांनी काही प्रश्न विचारले. गेल्याच आठवड्यामध्ये आर्या आणि निक्कीमध्ये झालेल्या वादामध्ये आर्याने निक्कीला कानाखाली मारली होती, त्यामुळे तिला सरळ घरातून बेदखल करण्यात आलं होतं. या पूर्ण घटनेमध्ये निक्कीला क्लीन चिट मिळाली आहे असं तुम्हाला वाटतं का नाही? हा प्रश्न निक्कीला पत्रकारांनी जरूर विचारा. हा सवाल अनेकांच्या मनात आहे. तुम्हाला काय वाटतं? हा प्रश्न निक्कीला जरूर विचारला गेला पाहिजे, कारण निक्कीचं बिहेवियर बघता शिक्षा ही फक्त एकालाच नाही तर दोघींनाही मिळायला हवी होती. तर मग आर्यालाच का? निक्की काही स्पेशल सदस्य आहे का की ती हिंदीमधून आलेली आहे म्हणून आणि म्हणून तिला फक्त टी आर पी साठी सेव्ह केलं गेलंय का? असे प्रश्न अनेक जण विचारत आहेत.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.